दादा आणि वेदांत इकडे बघा, तो वेदांत आणि दादा इकडे, सिद्धू दादा.
ला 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 वा.
तर दुर्वा काढायला आले, तर दादूशीने दुर्वा काढल्या त्या बघा. गवत जास्त आणि दुर्वा कमी आहे त्याच्यात.
पाऊस पडतो.
पाऊस आला हो. तर काय दुर्वा काढतो इकडे आम्ही दुर्वा.
दुवा काढा सांग, माझा पाऊस गेला.
हो स्मिता व्ह्यू मित्रांनो, व्ह्यू बघा एक नंबर. मकर मकर व्ह्यू नाही, सॉरी. हो का, कसलं वाटतंय.
लाव रे
स्कॉल पुजारी
वाज नाही बरोबर, वाज बरोबर येतो याचा.
स्कॉल मृदुंग, तो मृदुंग आहे. आणि आपला बाप्पा डेकोरेशन. ही खरी फुलं आहेत की नाही? नाही आहेत ऑब्विसली नाही. मस्त आहेत पण एकदम रिअल वाटतात ना. येस, ऐकून क्लास वाटते एकदम असं, एकदम दणदणीत. तुम्हाला भाई है उसको पैर पडे.
Come on come on.
चला बघ बघा
अभी जाते वक्त ऐसे इधर से जाओ, नहीं तो उधर से जाओगे फिर से हमरे को तुमरे को. इथे तो त्यांचा आला ना काय.
मित्रांनो, आता चाललोय नाचायला देवळात आपल्या, आणि देवळातून सरांकडे जाणार. तर हे देऊळ आहे आपलं, जुनं देऊळ आहे खूप. आणि आरुष आणि
ओ आरुष शेठ, कधी आला? उद्या आला होय.
खूप मंदिर जुनं आहे आमचं. आणि साईडला ते हडपाने थांबा दाखवतो. तुटलाय तो पूर्ण असं. हे आहेत आपलं दळायचं असतं ना जातं, ते आहे बहुतेक असं मलाच वाटतं. हां तेच आहे बहुतेक.
तुम्ही चालवा ना जरा. एकटे कुठे तुम्ही? तुमच्या मागे दहा जण आहेत.
इसको ओपन करना.
नको आतमध्ये, आतमध्ये भीती वाटते.
तर आज विषय असा आहे की आपण पाहू शकता की दिवसेंदिवस गेले आपली माणसं कमी होत आहेत. आणि असं तर नाही असं तर नाही की असं तर नाही की आहेत तिथे चार पाच वर्षापूर्वी जवळजवळ वीस माणसं जमायची, तर आता त्यामधली अर्धी पण नाही आपण पाहू शकता.
सगळ्यांना माज चाललाय. आपल्या परंपरा विसरत चालल्या.
तर ह्याबद्दल हा गांभीर्याने नाही ह्याबद्दल गांभीर्य घेणं आवश्यक आहे.
एकदम एकदम बघ.
उगाच पाठचे विषय उगाळण्यापेक्षा आपलं भविष्य ठीक करायची गरज आहे. तर हा विषय आपण हां, कारण पुढच्या पिढीला समजणार पण नाही होतं.
पुढच्या पिढीसाठी तुम्ही पुढच्या पिढीसाठी. पावसाळा चला.
मग आपल्याला तसं म्हणायला लागेल, पाचशे लोक म्हणतात ना की आमच्या काळात असं होतं, तसं म्हणायला लागेल. आणि हे दोन तीन वर्षाचा फरक आहे जनरेशन.
तर मित्रांनो दुपारी दोन वाजता जमायचं होतं आणि एवढीच माणसं फक्त अजून जमलेत. त्यामुळे वाजले की स्वतः दाखवतो. बघा जवळपास साडेचार वाजलेले आहेत आणि अजून माणसं आलेली नाही आहेत. तर मित्रांनो आज दुपारी जायचं आहे नाचायला. काल दोन दिवस नाचलो, एकदा आपल्याकडे नाचलो आदल्या दिवशी आणि त्या दुसऱ्या दिवशी सुमित दाकडे. तर व्हिडिओ आहेत आपल्याकडे, ते मध्ये टाकीन मी तुम्हाला.
नाही, आता पण बघितलेला नाही ना. एक तर एकच गरबा झाला. पाणी बीपीची गोळी घेतली सकाळची त्यांची फक्त काय अरे ते नवीन नवीन जातात त्यांना नाही येत. मला पण
तर आज गणपती विसर्जन आहे आणि आपले गणपती निघायचे विसर्जन करायला आपण जातो आता.
मोरया.
गणपती गेले आम्हाला.
चल इथून चल पाहिजे, इथून येतोय.
चल वरात आता ब्लॉगिंग सुरू कर.
रूप धराचे सर्वांगी.